नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका आणि पूर्ण ऐकत जावा व्हिडिओ much vale mokashi यूट्यूबचे आणि शेअर करत जावा की जेणेकरून प्रत्येक कायदा हा जनतेला कळेल आणि RTOपासून आपली लूट कशी होती किंवा आपलं काम शासनाच्या फीमध्ये कसं होईल हे मात्र प्रत्येकानं बघायचं आहे. आता RTOचं जे आपणाला प्रत्येक वर्षाला 2 वर्षाला वाहनाचं फिटनेस नूतनीकरण करावं लागतं, ते आता ऑनलाईन पासिंग झालेलं आहे. केवळ इथं एक टोळका असते, RTO अधिकारी आणखीन त्यांचे मित्रमंडळी ह्यांची एक मोठी दोस्ती असते. समजा जरी एखादी आपली रिक्षा पासिंग करायचं म्हणलं तर 1500 रुपये घेतले जातात आणि शासनाची फी मात्र 600 रुपये आहे रिक्षासाठी. आणि आता ही प्रक्रिया अशी आहे की आपण ऑनलाईन प्रथम आपल्या वाहनाचं पासिंगची अप्लाय करायचं असतो आणि अप्लाय करायचा वाहनाचा आणि 600 रुपये आपल्याच खात्यावरून आपल्याच मोबाईलवरून पैसे भरायचे. त्यानंतर आपल्या अपॉइंटमेंट घ्यायची. मग अपॉइंटमेंट मिळते आपल्याला की ह्या दिवशी तुम्ही ट्रॅकवर या, म्हणजे RTOला जाण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि जिथं ट्रॅकवर तुम्हाला पासिंग मिळेल, ज्या ट्रॅकवरती वेळ मिळेल त्या वेळेला आपली गाडी सुस्थितीत म्हणजे चांगल्या स्थितीत, त्याचे हँडब्रेक पाहिजेत, वायपर पाहिजेत, इंडिकेटर पाहिजेत, ज्या गोष्टी आहेत वाहनाच्या त्या अपडेट करून आपण तिथं गाडी पासिंग करायची. आणि जाताना आपले एक जे अपॉइंटमेंट लेटर आहे ते घ्यायचं आणि आपण 600 रुपये फी भरलेली पावती आणखीन आपल्या वाहनाचे अपडेट पेपर एवढे ते घेऊन जायचे असतात. आणि मग आपणच एक चेसी नंबर आपल्या गाडीचा त्या एका कागदावरती ट्रेस करायचा आणि त्याच्यावर सही करायची. अधिकारी आपली गाडी बघतो आणि कॅमेऱ्यात कैद करतो. आणि मग आता कायदा असा झालेला आहे की पूर्वी हे पासिंग केल्यानंतर फिटनेस द्यायला 2-2, 3-3 महिने, 20-20 दिवस, 25-25 दिवस निघतात, कारण इथं झोल चालतात म्हणून. आणि आता ही फिटनेस जी आहेत ना प्रत्येकाला ऑनलाईन मिळणार आहे. हा प्रत्येकानं व्हिडिओ शेअर करा आणि ऑनलाईन पेपरलेस सेवेनं काम करायला प्रत्येकाने शिका. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर जरूर हा व्हिडिओ परिपूर्ण ऐका. प्रत्येकाकडं भारी भारी मोबाईल आहेत आणि तुम्ही मोबाईलवरनं सुद्धा ते फिटनेस सर्टिफिकेट काढू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काही कुठली अडचण नाही. जर तुमची गाडी पासिंग झाली की कायदा असा आहे की 48 तासाच्या आत ज्या इन्स्पेक्टरनं गाडी पास केली, ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली त्यानं ते फिटनेस ऑनलाईनला जोडणं गरजेचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि 48 तासाच्या नंतर तुम्ही ते ऑनलाईननं फिटनेस काढून घ्यायचं आहे. त्याच्यावर कुठली सही नसते, काही सुद्धा नसतं. बा त्याच्यावर त्या फिटनेसवरती अधिकाऱ्याचं नाव असतं आणि तुमचं लोकेशन असतं, कुठल्या RTOनं पास केली ती आणि ज्या अधिकाऱ्यानं पास केली त्याचं नाव असतं. आणि प्रत्येकाने एक काळजी घ्यायची आहे की ज्या वेळेला आपण पासिंगला जातो त्यावेळेला कुठला अधिकारी आपला गाडी पास करतोय त्याचं नाव मात्र लक्षात ठेवायचं. आता तुम्ही म्हणशील त्याचं नाव आम्ही कसं साहेबाला विचारणार, तर इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी ह्याची नेम प्लेट आपल्या त्याच्या खिशाला असते, म्हणजे तुम्हाला त्याचं नाव सहज कळू शकेल. प्रत्येकानं अधिकाऱ्यानं ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली त्याचं नाव मात्र लक्षात ठेवायचं आणि आपण आपली ह्या अधिकाऱ्यानं गाडी पास केलेली आहे हे कुणीही विसरू नका. मग ते पासिंग तुमची झाली, कॅमेऱ्यात कैद झाली की तुमचे तो पेपर तुम्ही ज्या झेरॉक्स प्रती वगैरे नेलेले आहे तो अधिकारी घेईल आणि 48 तासाच्या आत त्याला ते ऑनलाईनला सर्टिफिकेट जोडणं गरजेचं आहे. आता हे 2-2 महिने, 3-3 महिने, 15-15 दिवस, 20-20 दिवस हे जाणून बुजून जोडत नाहीत, कारण ह्यांचं दुकान बंद होईल. आणि आता आपणाला RTOचं परिपूर्ण दुकान बंद करायचं आहे आणि प्रत्येकानं आपापल्या मोबाईलद्वारे फिटनेससुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता फिटनेस काढताना काय करायचं, 48 तासानंतर आपण ज्या टायमाला वाहनाचं पासिंग करतो त्या टायमाला अप्लाय केलेला असतो, तर अप्लायचा नंबर टाकायचा आणि आपला गाडी नंबर टाकायचा, तुम्हाला OTP येणार, OTP सिलेक्ट करायचा आणि आपलं फिटनेस काढून घ्यायचं.
चार्जिंग लगा दो, चार्जिंग लगा दो। चार्जिंग लगा दी और चार्जर है ना तुम्हारे पास, लग जाएगा सी वाला।
आता 48 तासानंतर तुम्हाला जर हे फिटनेस मिळालं नाही, हे संगणकावरती काम चालणार आहे, पेपरलेस काम चालणार आहे.
10 मिनट फटाफट लगा दो।
तुम्ही त्या अधिकाऱ्याचं नाव तुम्ही बघितलेलं असतं, त्याच्या खिशाला लावलेला आपली गाडी पासिंग करताना जर तुमचं 48 तासात फिटनेस जोडलं नाही तर बिंदासपैकी तक्रार करायची. आणि जोपर्यंत जनता तक्रार करत नाही, तुम्ही तक्रार करत नाही सा, तोपर्यंत हे RTO अधिकारी बिलकुल काम करत नाहीत, कारण हे लाचखोर आहेत, भ्रष्ट आहेत आणि पैसे खाल्ल्याशिवाय काम करत नाहीत. हे तितकंच सत्य आहे. प्रत्येकानं आता ऑनलाईन फंक्शनचा कार्यक्रम केला पाहिजे आणि ह्या ऑनलाईननं मग त्या अधिकाऱ्याच्या नावानं तक्रार करायची. मी माझ्या गाडी क्रमांक आणि ह्या टायमाला मी गाडी पास केलेली होती, 48 दिवस, 48 तास झाले, 5 दिवस झाले, 6 दिवस झाले, तरी मला ह्या ह्या अधिकाऱ्यानं माझं फिटनेस ऑनलाईनला जोडलं नाही, तर त्याची चौकशी करा आणि त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा की तुम्ही ऑनलाईननं तक्रार करायची. मग आता तुम्ही म्हणतील तक्रार कुणाला करायची? तक्रार तुम्ही मुख्यमंत्र्यांना करू शकता, ऑनलाईनद्वारे मेल करू शकता, उपमुख्यमंत्र्यांना करू शकता, मुख्य सचिवांना करू शकता, परिवहन सचिवांना करू शकता, परिवहन आयुक्तांना करा. कारण जर तुम्ही त्या कार्यालय प्रमुखाला केली ना, समजा उदाहरण तुम्हाला मी सांगतो की बोरिवली RTOच्या अधिकाऱ्यानं गाडी तुमची जोडली नाही, तुम्ही जर ती तक्रार तुम्ही बोरिवली RTOच्या अधिकाऱ्याला केलं ना तर तो अधिकारी काही कारवाईच करणार नाही, कारण हे एका माळेचे मणी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पण तुमची वरिष्ठ लेवलला जर तक्रार गेली तर त्या तक्रारीचा ऑनलाईन ताबडतोब त्यांना मेल येते की ह्या प्रकरणाची तात्काळ चौकशी करा आणि अहवाल पाठवा. हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. जरी मी रिक्षा चालकाला एवढं तरी सांगेन स्पष्ट सरळ, जर तुम्हाला व्यवसायात बरकत आणायची असेल, तुमची लूटपाट थांबवायची असेल, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीनं, वाहन मालकानं तक्रार करायला शिकलं पाहिजे. कारण हा RTO कार्यालयच अशी चालतात की तिथं मालकच नसतं, मालकाच्या परस्परच ही सगळी कामं होत असतात. हे मात्र तितकंच सत्य आहे. आणि प्रत्येकानं आता तक्रार करायला शिका. जरी बाकी तुम्ही काय नाही शिकलं तर प्रत्येकानं तक्रार करायला शिका. एवढं तरी साधं सोपं गणित आहे की 48 तासात जर तुमचं फिटनेस ऑनलाईनला जुडलं नाही तर तुम्ही ऑनलाईननं तक्रार करायची आहे. त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होऊन द्या, 5-50 अधिकारी सस्पेंड होऊन द्या. ज्या वेळेला हे अधिकारी सस्पेंड होतील ना, त्यावेळेला हे गोरगरिबांची जनतेची कामं करतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मूचवाला मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, पूर्ण व्हिडिओ पहा, शेअर करा आणि त्याला लाईक बी करा आणि कमेंट बी करत जावा, तर तुम्हाला न्याय मिळेल. ही एक शासन यंत्रणा आहे, भ्रष्ट यंत्रणा आहे, पैसे खाऊगिरी करतात आणि शासनाचे अधिकारी भ्रष्टाचार करण्यात नंबर 1चे असतात. आणि महाराष्ट्राचं RTO खातं तर भ्रष्टाचारासाठी नंबर 1चं आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येकानं ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्या, संगणकाच्या माध्यमातून काम करा, पेपरलेस सेवेनं काम करा, आपली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या आणि ऑनलाईन फिटनेस काढून घ्या. ज्या वाहनांची फिटनेस लेट झालेली आहे त्यांनी ताबडतोब आपली वाहनं पासिंग करून घ्या. तुम्हाला दंडात राहत मिळालेली आहे थोड्या दिवसासाठी.
नमस्कार.
धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.